नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की गरुड पुराणानुसार अकाली मृत्यू म्हणजे काय आहे आणि कोणते पाप केल्याने अकाली मृत्यू होऊ शकतो. धार्मिक ग्रंथानुसार प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू सारखा नसतो. काही व्यक्तींच्या जीवनातील सर्व सुखाचा उपभोग भोगल्यानंतर मृत्यू होतो, तर काही लोक अकाली मरतात. मृत्यू कोणत्या मार्गाने येतो याचा कोणालाच अंदाज बांधता आला नाही. काही लोक गंभीर आजाराने मरतात, तर काही आत्महत्या करून मृत्यूला कवटाळतात. भगवान विष्णूंनी गरुड पुराण या ग्रंथात जीवन, मृत्यू, पाप, पुण्य, कर्म, अकाली मृत्यू या सगळ्यांविषयी सविस्तरपणे सांगितले आहे. गरुड पुराणात दिलेल्या शिकवणीनुसार जर एखाद्या व्यक्तीने आपले जीवन जगले तर त्याचे आयुष्यच नव्हे तर पुढील जन्मही सुधारतात. गरुड पुराणात धर्म आणि अधार्मिक गोष्टीबाबत अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, ज्याचा माणसाच्या जीवनावर मोठा प्रभाव पडतो. जेव्हा एखादा माणूस त्याच्या जीवनाचा कार्यकाळ पूर्ण करून सामान्य पद्धतीने मृत्यू होतो तेव्हा त्याला सामान्य मृत्यू म्हणतात, तर अपघात, रोग, खून आदींमुळे येणाऱ्या मृत्यूला अकाली मृत्यू म्हणतात. अकाली मृत्यू कोणत्या पापामुळे होतो हे जाणून घेण्यापूर्वी गरुड पुराणात कोणत्या मृत्यू अकाली मृत्यू म्हणून वर्गीकृत केले आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. गरुड पुराणातील सिंहावलोकन अध्यायात असे म्हटले आहे की एखाद्याचा मृत्यू भुकेने, हिंसक प्राण्याने, फाशीने, विष पिल्याने, अग्नीने जाळून, पाण्यात बुडून, सर्पदंशाने, अपघाताने किंवा आत्महत्या झाली तर त्याचा अकाली मृत्यू होतो. या सर्व मृत्यूपैकी गरुड पुराणात आत्महत्येचे वर्णन अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय अकाली मृत्यू असे केले आहे. भगवान विष्णूंनी आत्महत्याला देवाचा अपमान करणे असे म्हटले आहे. आता जाणून घेऊयात कोणते पाप केल्याने अकाल मृत्यू होतो. गरुड पुराणानुसार अनेक लोक धर्माचे पालन करू शकत नाहीत किंवा धर्माच्या मार्गावर चालत नाहीत. याशिवाय त्यांच्या वाईट कृत्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर तसेच मृत्यूवरही होतो. अशा लोकांना अकाली मृत्यूला सामोरे जावे लागते. मागील जन्माची कर्म देखील अकाली मृत्यूचे कारण बनू शकते. खरे तर माणसाच्या वाईट कृत्यांमुळे त्याचे आयुष्य कमी होते. याशिवाय गरुड पुराणानुसार पाप करणे, दुराचार करणे, स्त्रियांचे शोषण आणि अपमान करणे, खोटे बोलणे, भ्रष्टाचार यासारख्या दुष्कृत्य देखील अकाली मृत्यूचे कारण बनतात.
जो माणूस खूप पाप करतो तो अकाली मृत्यू पावतो. गरुड पुराणानुसार जे लोक अकाली मरतात त्यांना सुख, भूक, तहान या गरजा पूर्ण करण्यासाठी अंधारात भटकावे लागते. असे आत्मे भूत होतात. अनेक वेळा त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी ते आजूबाजूच्या लोकांना त्रास देऊ लागतात. नो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.